वासुदेव आला हो वासुदेव आला, वासुदेव आला हो वासुदेव आला, वासुदेव आला हो वासुदेव आला.
दादा वासुदेवाचा.
सकाळच्या प्रहारी हरी नाम बोला. देव आला हो वासुदेव आला, वासुदेव आला हो वासुदेव आला. हरी नाम बोला, हरी नाम बोला. वासुदेवाला सकाळच्या प्रहारी वासुदेव जागवतो लोकाला. वासुदेवाचा मुनगुट गळामाळ पायी दोरे. सुखी राहतील तुमचे बाळे, सुखी राहतील तुमचे बाळे. वासुदेवाला वासुदेव सांगा तो जागा, जाऊन गुरुच्या चरणी लागा, जाऊन गुरुच्या चरणी लागा. वासुदेव घ्या करून सका, नाही होणार पुढला धोका, नाही होणार पुढला धोका. सकाळच्या प्रहारी हरिनाम बोला, हरिनाम बोला. वासुदेव सांगतो, वर्ष कसं जाईल हे तुझ्या नशिबावर नाही तर आपल्या कर्मावर ठरतं. दोन हजार सव्वीस चांगलं जाईल जर मन शुद्ध ठेवलं तर. कष्ट कराल तर यश मिळेल आणि सत्य धराल तर मान मिळेल. राग सोडाल तर शांती मिळेल आणि नाम घेतलं तर बळ मिळेल. लेकरा, देव वर्ष बदलत नाही, माणूस स्वतः बदलला की वर्ष आपोआप बदलतं. लेकरा, नवीन वर्षात तू यशस्वी होणारच लेकरा. तुझ्या सर्व अडचणी दूर होतील. जे काम तू हाती घेतलंस त्यात तुला यश नक्कीच मिळणार आहे. तू एका नवीन प्रवासाला सुरुवात केली आहेस, होय की नाही?
होय.
लेकरा, कशाची चिंता करू नकोस लेकरा. जे काम हाती घेतलंस ते अर्धवट सोडू नकोस.
हा हा.
आणि ज्या तुझ्या जर कामात अडथळे आलेच तर त्यांना धैर्याने सामोरे जा.
नक्कीच.
जे लोक तुझ्यासोबत आहेत त्यांना बरोबर घेऊन चल, त्यांची साथ सोडू नकोस. लेकरा, सुरुवातीचे दिवस तुला कठीण जातील, पण एक दिवस असा येईल ज्या दिवशी तुला प्रसिद्धी मिळेल, संपत्ती मिळेल. पण त्या सर्वाचा गर्व करू नको. आपल्या मातीशी, परंपरेशी एकनिष्ठ राहा.
जाय तांदूळ घेऊन ये.
चल लेकरा, येतो आता. वासुदेव आला हो वासुदेव आला, वासुदेव आला हो वासुदेव आला. सकाळच्या प्रहारी हरिनाम बोला. वासुदेव आला हो वासुदेव आला.